Friends, welcome to My Dvija. बाळाला किती दूध पाजायचं हा आयुष्यातला सर्वात मोठा प्रश्न असतो आयांच्या मनात. आधी त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात. तुम्ही ब्रेस्ट फीडिंग मदर असाल ना, तर एक पुस्तक लिहिलेलं आहे, how to breast feed, आणि त्या पुस्तकात लिहिलेलं आहे की बाळाला 15 मिनटं पाजा, बाळाला दोन्हीकडून पाजा. आणि आपल्या घरात एक सुंदरसं पुस्तक आहे ज्याला सासू, मम्मी, आजी असं म्हणलं जातं. ती लोकं म्हणतात उजवीकडून दूध येतं, डावीकडून पाणी येतं, उजवीकडून जेऊ घाला, डावीकडून पाणी पाजा. असं काही करू नका रे. तुमच्या बाळांनी नाही ते पुस्तक वाचलंय, नाही तुमच्या बाळांनी तुमची सासू किंवा मम्मी जे म्हणतायत ते ऐकलंय. म्हणून थोडक्यात काय, बाळाला दूध पाजताना तुम्ही इंट्युटिव्हली पाजणं खूप जास्त महत्त्वाचं. म्हणजे काय, बाळाला किती वेळ दूध पाजायचं असा काही नॉर्म नाही आहे. पण जर तुम्ही लोक कन्फ्यूज असाल तर पहिले 5 दिवस तुम्हाला बाळाला दूध पाजताना दोन्ही ब्रेस्टनी दूध पाजायचं आहे, ॲटलिस्ट 10-10, 15-15 मिनटं, कारण तुमचं बाळ दूध पेल झोपेल, दूध पेल झोपेल, दूध पेल झोपेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकदा तुमचे पहिले 5 दिवस झाले की तुम्हाला बाळाला एकाच ब्रेस्टनी दूध पाजायचं आहे. 12 वाजता उजवीकडून, 1:30 वाजता डावीकडून, 3 वाजता उजवीकडून, श्रेया म्हणजे दीड दीड तासाने दूध पाजायचं आहे. तसं कोणतंही कंपल्शन नाही आहे की दीड दीड तासांनी पाजायचं आहे. मिनिमम गॅप 45 मिनिटाची असू शकते, मॅक्सिमम गॅप दिवसा 2 ते 2.5 तासाची आणि रात्री 4 ते 5 तासाची पण असू शकते. मग मी किती वेळ दूध पाजायचं आहे असं काहीही लिहिलेलं नाही. जर तुमचं बाळ 5 ते 10 मिनिटं दूध पिऊन शांत बसत असेल आणि परत 1 तासाने दूध मागत असेल तर काहीच हरकत नाही, 5 ते 10 मिनिटं पाजा. मिनिमम टू मिनिमम फीडिंगचं ड्युरेशन हे 5 मिनिटं असू शकतं आणि मॅक्सिमम टू मॅक्सिमम तुमचं फीडिंगचं ड्युरेशन हे 30 मिनिटं असलं पाहिजे. 30 मिनिटाच्या पलीकडे बाळाला दूध पाजायचं नाही, हे अलाउड नाही. नाही श्रेया, माझं बाळ त्याच्यानंतर खूप रडतं, बिलकुल किरकिरत राहतं ते. तर माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना, ते 30 मिनिटं तुमचं बाळ ॲक्टिव्हली दूध पित आहे का? नाही नाही, 5 मिनिटं पितं, मग 5 मिनिटं झोपतं, मग 5 मिनिटं पितं, मग 5 मिनिटं झोपतं, हे अलाउडच नाही आहे. जर हे होत असेल तर चेक करून घ्या की तुमचा मिल्क सप्लाय नीट आहे का. दुसरी गोष्ट चेक करून घ्या, लॅच नीट आहे का. तिसरी गोष्ट चेक करून घ्या, जर तुमचं बाळ कॉन्स्टंटली 5-5 मिनिटाच्या गॅपनी झोपत असेल तर कदाचित तुमचं बाळ डिहायड्रेटेड असू शकतं, म्हणून तुम्हाला सुसू काउंट चेक करायची खूप जास्त गरज आहे, ते एकदा चेक करून घ्या. पुढचा महत्त्वाचा प्रश्न जो तुमच्या मनात येऊ शकतो, मग किती वेळ दूध पाजायचं? 5 मिनिटं ते 25 मिनिटाच्या मध्ये जेवढा वेळ तुमचं बाळ दूध मागतंय तेवढ्या वेळ तुम्ही बाळाला दूध पाजू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. 30 मिनिटाच्या पलीकडे पण जर माझं बाळ रडत असेल तर मग मी काय करायचं? फीडिंगच्या शेवटी स्वतःचं दूध काढा 5 ते 10 चमचे आणि ते बाळाला चमच्याने पाजून टाका, म्हणजे तुम्हाला टेन्शन पण राहणार नाही आणि डाऊट पण राहणार नाही.
पुढची महत्त्वाची गोष्ट, मी बाळाला किती वेळ दूध पाजल्यावर माझ्या बाळाचं पोट भरेल हे मला कसं कळेल? खूप सारे लोकांमध्ये मिसअंडरस्टँडिंग आहे. बाळाने ढेकर काढली म्हणजे बाळाचं पोट भरलं, बाळ तुमचं शांत होऊन झोपलं म्हणजे बाळाचं पोट भरलं, बाळाचं पोट टच केल्यानंतर सॉफ्ट नाही लागलं पाहिजे म्हणजे बाळाचं पोट भरलं. हे काहीच बरोबर नाही आहे. तुमच्या बाळाचं पोट भरलं की नाही तुम्हाला कळूच शकत नाही. तुम्हाला इंट्युटिव्हली बाळाने निपल सोडलं की आग्रह करून करून 15 मिनटं दूध पोटात टाकायची काहीच गरज नाही आहे. तुमचं बाळ दूध पितंय, ब्रेस्ट फुल होता, शेवटी ब्रेस्ट सॉफ्ट झाला, दूध पोटात जात आहे. तुमच्या बाळ दिवसाला 5पेक्षा जास्त शू करतंय, दूध पोटात जात आहे. तुमच्या बाळाचं दर आठवड्याला जे वेट गेन आहे ते 150 ग्रॅम प्लस होत आहे, बाळाला दूध मिळतंय. म्हणून प्लीज या गोष्टीची काळजी करू नका. आज मला एक मम्मानी विचारलं, श्रेया माझं बाळ ना डिहायड्रेट झालं तर मी काय करू? म्हणलं आपण काय झोपतोय थोडी ना. 24 तास बाळाला ऑब्झर्व करा. जर 24 तासात बाळाला 5पेक्षा जास्त वेळा शू होत असेल म्हणजे तुझं बाळ डिहायड्रेटेड होत नाही आहे. तुम्ही आरामात बाळाला पाजू शकता जसं तुम्ही पाजताय. श्रेया, एका आईचं बाळ 5 मिनिटच पितं, एका आईचं बाळ 10 मिनिटच पितं, एका आईचं बाळ अर्धा तास पितं, मग मला कसं कळेल माझ्यासाठी काय योग्य? प्रत्येक आईच्या दुधातलं प्रोटीन, फॅट आणि पाण्याचा कॉम्पोनंट हा वेगवेगळा असतो. म्हणून प्रत्येक बाळ त्या आईच्या ब्रेस्टवरती किती वेळ दूध पिईल हे वेगवेगळं असू शकतं. एखाद्या आईच्या दूधमध्ये फॅट, प्रोटीन खूप जास्त आहे तर बाळाचं खूप लवकर पोट भरणार आहे. एखाद्या आईच्या दुधामध्ये पाण्याचा कॉन्टेंट किंवा शुगरचा कॉन्टेंट जास्त असेल तर त्या बाळाचं पोट उशिरा भरणार आहे. किंवा या बाळाच्या केसमध्ये बाळ पटापट पटापट दूध पिईल आणि मग परत अर्ध्या पाऊण तासानंतर दूध मागेल. हे थोडक्यात काय नाही ते प्रश्न मैत्रिणींमध्ये विचारायचे नाही. तुझं बाळ किती वेळ पितो, मग तुझं बाळ किती वेळ झोपतं, मग तुझं बाळाचं वजन किती वाढलंय, 3 महिन्याचं तुझं बाळ किती किलोचं आहे? 5 किलोचं आहे माझं बाळ 3 महिन्याचं. ओ, माझं बाळ तर फक्त 3.5 किलोचं आहे. आधी विचारा तिला, तुझं बाळ किती किलोचं जन्माला आलं होतं, तुमचं बाळ किती किलोचं जन्माला आलं होतं. सो बाळ किती वेळ दूध पितं हे बाळ कधी जन्माला आलं, किती किलोचं जन्माला आलं याच्यावरती पण थोडंसं डिपेंड करतं. म्हणून जर तुमच्या ब्रेस्ट फिडिंगच्या जर्नीमध्ये तुम्हाला माझी मदत पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही कन्सल्टेशन बुक करू शकता ऑन www.mydvija.com. जर तुम्ही नवीन नाही असाल आणि तुम्हाला सगळा कॉन्टेंट खूप बघा असं वाटत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदी चॅनल पण आहे तो आपलं, तुम्ही त्याला पण सबस्क्राईब करू शकता. आणि एखादा असा टॉपिक तुमच्या मनात आला असेल ज्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं की मायदुजामध्ये व्हिडिओ असलाच पाहिजे तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ नक्की करू. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time, take care, bye bye.